ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सैनिक टाकळीत डॉक्टरला मारहाण, एका विरोधात गुन्हा दाखल. सैनिक टाकळी तालुका शिरोळ येथे व्यवस्थित वैद्यकीय उपचार न केल्याने मुलाचा मृत्यू झाल्याचा राग मनात धरून सुभाष वसंत पाटील यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची फिर्याद डॉक्टर दिलीप दादासो पाटील राहणार आकिवाट यांनी येथील पोलिसात दिली. डॉक्टर पाटील यांच्या टाकळी येथील इंदुमती क्लिनिकमध्ये शनिवारी सायंकाळी मारहाणीची घटना घडली.
पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर पाटील यांचे सैनिक टाकळी येथे दवाखाना आहे. 4 महिन्यापूर्वी सुभाष पाटील यांनी आपल्या यश नामक मुलाला उपचारासाठी दवाखान्यात आणलं होतं. मात्र त्याचा मृत्यू झाल्याने डॉक्टर पाटील यांच्या हलगर्जीपणामुळेच मुलाचा मृत्यू झाल्याचा राग पाटील यांना होता. हाच राग मनात धरून सुभाष पाटील यांनी शनिवारी सायंकाळी डॉक्टर पाटील यांच्या टाकळीतील दवाखान्यात घुसून मारहाण केल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. अधिक तपास पोलीस नाईक संतोष साबळे करीत आहेत.
मी पतंगराव अंतू पाटील, राहणार सैनिक टाकळी. आमचा भावाचा नातू सुभाष पाटलांचा मुलगा यश हा घरी आजारी पडला, ताप आलता. मग त्यांनी शाडवाल डॉक्टर, आकिवाडचे डॉक्टर टाकळीला येऊन ट्रीटमेंट देतात. त्या डॉक्टरांनी आमच्या पोरग्याचं ट्रीटमेंट केलं. काय केलं, 2-3 दिवस पहिला गोळ्या, औषधी गोळ्या दिलं आणि नंतर 4 दिवसांनं सलाईन लावलं. त्या सलाईन लावल्यावर पोरगं म्हणलं मला नको आता, तर त्या इंजेक्शन लावलं. इंजेक्शन लावल्या लावल्या 15 मिनिटात पोरगं उडालं घरातच पोरगं. आणि मग त्याला आम्ही इथे मानेत आणलं, तोपर्यंत पोरगं ते संपलं. 19 वर्ष 20 वर्षाचं पोरगं, 95 किलो वजनाचं पोरगं चांगलं. त्याला ट्रीटमेंट काय बरोबर नाही. त्याला ताप आलता, निमोनिया आलता. डॉक्टरांनी काय त्याला रक्त तपासणी करा किंवा काय असं काय सांगितलं नाही. डायरेक्ट आला आणि का तुला काय होतंय म्हणलं आणि सलाईन लावून इंजेक्शन लावलं. त्या चुकीच्या इंजेक्शनमुळे पोरगं माझं उडालं. मग ते आम्ही दुखामध्ये 4 महिने घरी गप होतो, 2 महिने घरी गप होतो. तर त्यानं येऊन घरी माफी मागितला आणि माझं चुकलंय म्हणला आणि तुमचं वय आहे पोरग्याचं म्हणला, पोरग्याला तुम्हाला परत मुलगा होतोय म्हणला, मूल होतोय म्हणला. आणि त्यानं आम्हाला ते आशा दाखवला मुलाची. आणि मुलाला आणि सुनेला घेऊन ते सांगली दवाखान्यात नेला, डॉक्टरकडे गेला आणि त्या डॉक्टरकडे ट्रीटमेंट करायला सुरुवात केली. म्हणलं तुला तपासणी केली, तर डॉक्टरनं भलतंच काय तर बोलायला सुरू केला. 4 लाख लागतील, 6 लाख लागतील, 10 लाख लागतील आणि परत गॅरंटी मी काय देत नाही. म्हणून आमच्या मुलग्यानं ते सोडून दिला आणि कोल्हापूरच्या पत्नी डॉक्टरकडे गेला. मग तिकडं ट्रीटमेंट चालू होतं आणि आज सोमवारी तिथे 1 लाख रुपये भरायचं होतं. मग डॉक्टरनी काय सांगितलं, मी तुला मदत करतो, 2 महिन्या पाठी पैसे देतो म्हणून सांगितलं. म्हणून तिने 8 साहेब पाठी मी विचारायला गेलता मुलगा माझा आणि विचारून घरी आलता. आणि ते शनिवारी गेलता कापड आणायला कोल्हापूरला आपल्या कापड दुकानाची. आणि शनिवारी डॉक्टरांनी तीन खंडी मागायला हे मागायला असा झुटा आमच्यावर कंप्लेंट केला म्हणलं. ते कंप्लेंट केल्यावर ते मुलग्याला कळालं बातमी, तिच्यावर केस केल्या म्हणून.
पोलीस पाटलाला सांगितला. मग पोरग संध्याकाळी दवाखान्यात जाऊन डॉक्टरला विचारलं, असं काय केलं साहेब, तुम्हाला द्यायचं नाही तर नाही द्यायचं तुम्हाला, तुम्ही असं का तुम्ही पोरगी केला. आणि त्यांची दोघांची बाचाबाची होता, ते दोन कामपटात मारला. तिने इथे तक्रार केली, आम्ही खंडणी मागायला म्हणून, ही चुकीची आहे, मदत करतो म्हटलं आणि इथे खंडणी मागायला म्हणून सांगायला. असं या डॉक्टरांनी चुकीचं आमच्यावर तक्रार केलेली आहे. आमचा मुलगा गेला, आमचा नातू गेला आहे आणि उलट्या चोराच्या प्रमाण डॉक्टर हात मिळाला आहे. डॉक्टर BHMS आहे, त्याला नॉलेज नाही आहे, रोज दारू पितोय, मटण खातोय. हा दारू हे बेकार डॉक्टर आहे, याला काही ज्ञान नाही, मेडिकलचं ज्ञान, आणि ट्रीटमेंट चुकीची देतोय. तरी बी आम्ही असले आमच्या नशिबात फळ उतरून बसलो.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.